चांदणेचा हूल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोबळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. पुढची कडवी तुम्हाला त्यातली ऐकवतो. दाटूनिया येता मेघ, भरे आकाश ओंजळ, माळ ही व्रताची जपता झाले घराचे देऊळ. झिजे पायरी होऊना जन्म चंदना सारखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. चांदणेचा हूल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. आणि खूप आवडत्या ओळी या गाण्यातल्या माझ्या. आरतीत तेवे माझ्या मंद या व्रताची समई, तुळसीचे रोप माझे उंच आभाळात जाई. मीच ओलांडले मला सोबतीस माझा सखा, घेई कवेत आकाश झुले उंच माझा झोका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका. आणि मग शेवटी रमाबाईसाठी चार ओळी. असे आगळे नाते ऐक ही रमा सांगते, बीज हे हृदय अंतरी जगण्याचे फूल होते. अशा संसार गाण्याला त्याचा माझा एक ठेका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
तर अशा रीतीने आमच्या या काव्य संमेलनाची सांगता. जोरदार टाळ्या एकदा होऊ द्या जाता जाता या सगळ्या कवींसाठी. दासू वैद्य, इंद्रजित हुले घुले आणि स्वाती शिंदे पवार यांनी आज या सगळ्या कवितेच्या पाडव्यामध्ये आपले रंग भरलेले आहेत. तर त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. संजीवनीचे आभार, या ट्रस्टचे आभार, सगळ्या सहानी कुटुंबाचे आभार आणि परत एकदा ह्या उद्योगांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि हा कार्यक्रम म्हणजे माझ्यासाठी संपला. आभार प्रदर्शनाला येत आहेत मला वाटतं.
वेळ खूप झालेला आहे, जास्त वेळ घेणार नाही. स्वागताचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, हृदयात बांधूया घर, त्या घराला दार कशाला, त्या घराला दार कशाला. धन्यवाद सर. या ठिकाणी सन्माननीय दासू वैद्य सर, सन्माननीय अरुण म्हात्रे सर, सन्माननीय इंद्रजितजी घुले सर आणि स्वाती मॅडम या सर्वांचं कवितेच्या पाडव्याच्या निमित्तानं शहानी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.